की बिनजोडचं क्षेत्र आहे त्याच्यामध्ये पंढरी शेठ फडके झाले आणि विष्णूबाबा सारखे दोन व्यक्ती महान आहेत.
अ, सर दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा, आज या कडाव पाठीमध्ये एक महत्वपूर्ण आपली गाडी पळाली. अ, विष्णू शेठ पाटील परलेगाव यांचा अ, बिंजोरचा बादशाह सर्जा आणि आंबेकरांचा सुंदर आपला गुलाल झालाय. काय सांगाल गुलालाविषयी?
आज आम्हाला गॅरंटीच होती की आमचा गुलाल होणार म्हणून आज आम्ही तयारीतच आलेलो आणि आमचा गुलाल झाला.
अ, तुम्हाला गुलालासाठी खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
अ, ना एक अ, पैरा कसा जुलून आला सुंदर आणि सर्जा? मला तर वाटतं आता हे दोन चार मैदान झालं पलतोय. काय सांगाल या पैऱ्याविषयी?
हा आमचा पैरा अगोदरच झालेला, दोन चार मैदान झाले, आम्ही हीच गाडी पळवतो.
सर्जाना या क्षेत्रामध्ये मला तर वाटतं एक वयाने बैल आहे जो एक नंबर मध्ये खेळतोय आणि तोच नाव तोच दरारा विष्णू शेठ पाटील यांचं नाव राखून ठेवतोय.
त्याच्याबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. तब्बल पंधरा सोळा वर्ष झाली, अजून पहिल्यापासून टॉपमध्येच खेळतोय आणि आज म्हातारा झालं तरी अजून टॉपमध्येच खेळतोय.
टॉप मध्ये खेळून तो तुम्हाला गुलाल देतोय.
हा, त्याच्याबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे.
अ, मला तर वाटतं या सीझनला भरपूर सारी गुलाला झाली याची.
हा, खूप खूप गुलाल झाली.
खूप गुलाल झाली.
मोजता नाही येतील एवढी गुलाला झाली.
हा.
ओके.
काय सांगाल, आज पुन्हा एकदा तोच दरारा तीच दहशत आपल्या सर्जाची?
दहशत बोलला तर ज्या खूपच आहे. मुंबईमध्ये तो बिंदोडलाच पळतो, तो घाटावर कधीच गेला नाही आणि त्याने आम्हाला कधीच मान खाली घालून दिलीच नाही.
अ, नेहमी गुलालात असलेला एक बैल म्हणजे आपल्या दावणीचा सर्जा. अ, कडाव पाठीमध्ये आजचं नियोजन कसं झालं?
हो, शंभर टक्के. आजचं नियोजन अं, आमचा रितेश, निखिल दादा, पूर्ण ग्रुप होता आमचा आणि डिस्को सर्जा ग्रुप आमचा पूर्ण पडलेगावचा पूर्ण असतो, त्याचं नियोजन पूर्ण करतो.
अ, बाबा पण आले आहेत. बाबांना मी बघितलं आवर्जून पाठीमध्ये फिरताना. ती बाबांची एक ओळखच आहे, आल्यानंतर पाठीमध्ये फिरतात. आणि आता गुलाल झाला तर बाबा तिथे गाडीजवळ होते, कशा बाबाचे रिॲक्शन होते?
बाबाला खूप आनंद होतो सर्जा जिंकल्यावर. आता कधी उरून जात नाही. जर जरी गुलाल पडला तरी तो दुसऱ्या अड्ड्याला नक्कीच बाबा बाबाचा मान राखतो.
अ, सर्वांची साथ, आज भरपूर जण तुम्ही आल्यात आणि सर्वांची मेहनत आज कामी येतो, रंग येतो, रंगला रंगी येतो आपल्या. तर गुलालाचा आनंद म्हणजे एक महत्वाचा असतो आपल्याला, तो आनंद काय सांगाल?
हो नक्की. ग- गुलालाचा आनंद बोलला तर आता तुम्ही प- बघितलाच असेल कडाव पाटीला खूपच खूपच होता.
अ, गाडी ना मस्त पळाली, गाडीविषयी काय सांगाल?
गाडी आमची पहिले पण काकडोलला उजव्या बा उजव्या वाट उजव्या गांधीला पळाली, तिथे पण गुलाल केला आम्ही. म्हणजे आम्ही तीन तीन गुलाल घेतले आंब्याच्या सुंदरमध्ये.
अ, सुंदर सोबत सर्जाची तीन गुलाला झाली.
नक्कीच.
गाडीवर आपले ड्रायव्हर कोण होता?
आ, भास्कर मामा आणि अ, भास्कर मामा आणि बा, बाबू बाबू ड्रायव्हर होता.
हे दोन ड्रायव्हर.
हा नक्की.
गाडी कशी पलवली ड्रायव्हरनी, कारण विश्वास होता का गाडी एकदम आपली गुलालात राहील?
एकदम शंभर टक्के विश्वास होता ड्रायव्हरवर आणि तो बस बाबूला शंभर टक्के बाबू शंभर टक्के हाकलतो सर्जा.
सर्जा, तू किती वर्षापासून बघतो सर्जाला पलताना?
सर्जाला मला तरी वाटतं माझे पप्पा जायचे तर तेव्हापासून सर्जा पळतोय मला तरी वाटतं.
तिथून गुलाल देतो तर आज तू सुद्धा त्याचं त्याची व्यसन किंवा कासरं धरून उभा आहे, तर अजून गुलाला तर ठेवतोय तुम्हाला.
नक्कीच नक्कीच गुलाला तर ठेवतो तो आम्हाला, आमचा आनंद आम्हाला आनंद देतो खूप.
तर त्या काय सांगशील त्याच्या कौतुकाविषयी दोन शब्द?
कौतुक बोलला तर त्याला खूप कमीच आहे आम्हाला.
सर्जामुळेच आम्हाला नाद लागला शर्तीचा.
त्याच्यामुळं तर असं बघायला त्याच्याच मुलं आम्हाला नाद लागला शर्तीचा. आणि बाबा एक बोलला तर बाबा बाबाच्याच मुलं खरं नाद लागला आम्हाला.
आजच्या नावाविषयी सांग ना, कसा झाला तो?
नाव म्हणजे त्यांनी बॅनर त्यांनी बॅनर सोडलेला व्हॉट्सअपवर, तर आम्ही आमच्या ग्रुपने फोन केलेला त्यांना, तर मैत्रीपूर्ण आमची शर्यत शर्यत झाली.
नक्कीच ना, पबजी आणि बच्चा यांचा पण खूप मोठा नाव या क्षेत्रामध्ये, काय सांगाल त्यांच्याविषयी?
ते आमचे नातेवाईकच आहेत आणि त्यांचा त्यां आणि त्यांची गाडी खूप पळते, त्यांच्या गु गुलालातच होती त्यांची पण गाडी. त्या त्यांना पण पुढच्या वाटचालीस धन्य या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा असते. मला वाटतं आता सर्जा खूप ॲग्रेसिव्ह झालाय, पण आजचा मैदान गाजवलं त्यांनी, आणि विशेष पुढचं नियोजन कसं काय असतील मग त्याचं?
पुढचं नियोजन आता ग्रुप आमचा ठरवेल पडलेगावचा, तर बघूया पुढचं वाटचालीस चांगलाच करेल तो.
नक्कीच मित्रांनो, तुम्ही बघितला खूप सुंदर. आज या बैलगाडा क्षेत्रामध्ये जर सर्वात जास्त पळणारा एक नंबर मध्ये बैल कुठला ठरत असेल तर तो पडलेगावचा सर्जा, ज्याने अखंड महाराष्ट्रामध्ये आपल्या नावाचा एक डंका वाजवलेला आहे. बिंजोर क्षेत्रामध्ये तर विशेष त्याचा खूप मोठा नाव आहे आणि विष्णू शेठ पडलेगाव यांचं नाव तो तसाच ठेवून आज सुद्धा त्या नावाला त्यांनी एक गुलाल दिलेला आहे. तुम्हाला गुलालासाठी खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज ना एक मस्त गाडी बघली आम्ही, सुंदर आणि सर्जा. सर्जा आणि सुंदर ही गाडी मला तर वाटतं दोन ते तीन वेळा आता गुलालात आहे.
हा, आजचा गुलाल तर भारीच आहे आणि ही शर्यत मैत्रीपूर्ण झाली.
काय सांगाल आजच्या गुलालाविषयी? आंबेगावचा सुंदर म्हटलं ना तर मैदानामध्ये प्रेक्षकांची आवर्जून नजर जाते.
नक्कीच नक्कीच, यावर्षी त्याने पूर्ण म्हणजे मुंबईमध्ये धुमाकूलच घातलाय.
काय सांगाल आजच्या या गुलालाविषयी मग?
आजचा गुलाल म्हणजे अं, पडल्याच्या विष्णूबाबांनी नियोजन केलेला की त्यांनीच अं, शर्यत जमवली. आम्हाला सांगितलं की अशी अशी शर्यत जमवली. म्हणलं ठीक आहे चालेल, मैत्रीपूर्ण आहे. आम्ही पण त्यांना फोन केला पबजी पबजीवाल्यांना आणि यांना अं, बच्चावाल्यांना पण फोन केला की बाबा अशी अशी शर्यत आपली मैत्रीपूर्ण आहे. ते पण बोलले चालेल, काय हरकत नाही म्हणून.
मला तर वाटतं ना पबजी मध्ये पण आपला सुंदर एक ते दोन वेळा
दोघ दोघांच्याच झालेलं आहे, बच्च्यात पण पायरा झालेला आहे आणि पबजी मध्ये पण झालेला आहे.
कुठं ना कुठं बैलगाडा क्षेत्राला ना हे दिवस आलेत, म्हणजे आज आपण पैऱ्यामध्ये पळतो किंवा विरोधात पळतो, दुसऱ्या दिवशी आपली मैत्री पण दिसते ती.
याच्या पुढे पण होईल त्यांच्याशी मैत्री, असं काय नाही की रागाची गाडी, मैत्रीपूर्ण एकदम.
आपली गाडी कशी पळाली आज?
गाडी एकदम मस्त खालून पुढेच होती.
अं, बच्च्याचा आणि योग अं, आपल्या पबजीचा जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे, कारण आपल्या पैऱ्यामध्ये पळालेलं आहेत. आज ही गाडी कशी जुलून आली आपली?
गाडी आमची तीन सलग दिवस चौथा अड्डा आहे आमची गाडी पलते म्हणून सर्जा आणि सुंदर.
आणि नावाविषयी काय सांगाल, आजचं नाव कसं होतं?
आजचा नाव म्हणजे पबजी आणि याचा अं, बच्चाचा नाव होता, दोन्ही बैल सांगून.
दोन्ही बैल सांगून.
दोन्ही बैल सांगून.
आणि आपण फोन करून ही गाडी जमवली.
हा,
अं, ना एक या बैलगाडा क्षेत्रामध्ये असे असे व्यक्ती ज्यांच्या सोबत आज आपला पैरा झालाय, विष्णू शेठ परलेगाव, कारण अं, त्यांचं नाव घेतलं तरी या बैलगाडा क्षेत्राची काहीतरी आठवण येतं.
नक्कीच नक्की.
काय सांगाल त्यांच्याविषयी?
आम्हाला आमचं सर्जा प सर्जा आणि सुंदर हे जरी बैल पळाले नाही तरी ज्या ज्या मा- वैयक्तिक म्हणजे माणसासोबत आपण पैरा केलाय तो त्यांचा जो गाडा मालक आहे विष्णू विष्णू बाबा यांच्यासोबत आम्हाला पै- म्हणजे एकत्र येतो, आम्हाला खूप अभिमान वाटतो त्यांच्याबद्दल.
अं, नक्कीच ना, आपल्या सोबत आपली पण पूर्ण सारी टीम असते नेहमी.
नक्कीच पोरांचा फुल सपोर्ट असतो, पूर्ण गाव येतं, म्हणजे आजूबाजूची गावं आहेत, अजून पण नातेवाईक पूर्ण शर्यत बघायला येतात सुंदरचे.
अं, सुंदर आपल्या अं, कोणाच्या नावाने पळतोय?
सुंदर अनिल अं, मिताश अनिल भाग्यवंत, आंबेगाव.
आंबेगाव. अं, मैदानात नेहमी आपला बिंजोरला नाव असतंय आणि त्या प्रत्येक मैदानामध्ये ना मला तर वाटतं आपली एक गाडी सुद्धा होतोय, कधी कधी गुलाल पण पडतो, पण गुलाल पडल्यानंतर सुद्धा आपल्या मुलांचा तोच जोश असतो का पुढच्या तयारीला कसा लागायचा.
नक्कीच असतं. नक्की नक्कीच नक्कीच. म्हणजे हार जीत तर खेळ आहे, त्याच्यात हार जीत तर शंभर टक्के होणार आहे.
आणि आज कडाव पाठीचा पण खूप सारा नियोजन चांगला होता.
आयोजन एकदम म्हणजे मागच्या वेळेसारखंच आयोजन आहे यांचं, पण आयोजनाला तोडच नाही.
सुंदरचा विषय काय बोलाल तुम्ही, कारण अं, मुंबईचा मला तर वाटतं आता बिंजोरचा खूप मोठा नाव करतोय तो.
अं, सुंदर या वर्षी तर तो नावानच आहे, म्हणजे टॉपलाच आहे. आणि आम- आमची अशी आशा आहे की आपला वर अं, घाटावरती पण नाव म्हणजे लवकरच नियोजन होईल तो पण.
म्हणजे आपल्याला सुंदर अं, लवकरच तीन फेऱ्यामध्ये पलताना पण दिसणार आहे.
तीन फेऱ्यामध्ये लवकरच प- दिसेल.
आपल्या दावणीला सुंदर कसा आला?
सुंदर अं, आमची अं, सागर आहे, पंकज आहे, बिंदास भोईर आहे आणि अनिल भा- भाग्यवंत आहेत. हे अं, म्हणजे असंच तिकडे तीन फेऱ्याच्या शर्यती बघायला गेलेले आहे, तिथे त्यांना हा वासरू पसंत आला. गाडी गाडी फाकलेली याची सुंदरची, पण याच्या नजरेत आलेला का हाच बैल घ्या- वासरू घ्यायचा म्हणून.
अं, विशेष ना मला तर वाटतं तो त्याच्या कलरने हायलाइट होता मैदानामध्ये आल्यानंतर, आणि तुमची ती रूपरेषा रंग असताना त्याला देण्याचा.
नक्कीच नक्कीच. पूर्ण पब्लिक जेव्हा सुंदर बाजूने जातं पूर्ण त्याच्याकडेच बघत असतं.
अं, प्रत्येक मैदानामध्ये ना त्याच्या गळ्यामध्ये तुम्ही येताना हार पण असतो, कारण मला तर वाटतं आज सर्वांची मेहनत अं, तो गुलालात तुम्हाला परत करतोय.
नक्कीच असतं. आम्ही जेव्हा घ- आम्ही घरून जेव्हा निघतो तेव्हा आम्ही मंदिरात घेऊन दर्शन घेऊनच येतो शर्यतीला.
अं, नक्कीच. अं, नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज आपण ज्यांचीच आता मगाशी गोष्ट करली, विष्णू शेठ पाटील परलेगाव. अं, विशेष अं, आपलं भाग्यच आहे की आज या बाईटमध्ये ते सुद्धा आले. दादा काय सांगाल बाबांविषयी?
बाबांविषयी बोलायचं म्हणजे अ, की बिंजोडचं क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये पंढरी शेठ फडके झाले आणि विष्णू बाबा सारखे दोन व्यक्ती महान आहेत.
अं, सर्जाचं ना खूप कौतुक मला वाटतं जितकं करावं तितकं कमी आहे. बिंजोर गाजवणारा मला वाटतं वयानी बैल तोच आहे.
हा, नक्कीच नक्कीच. सोळा वर्षाचा ते म्हणतात की सोळा वर्षाचा आदत वासरू आहे म्हणून, आणि शंभर टक्के त्यांनी आज पण दाखवून दिला.
अं, पैरा अजून अं, कसा असणार आहे पुढं आपला?
पुढे आम्ही सध्या हीच गाडी पळवणार आहे.
हीच गाडी पळवणार आहे.
नक्कीच.
आपला मानाचं मैदान येतो बोनिवलीचा बारा तारखेचा, आपली गाडी तिथं असणार आहे.
हो, नक्कीच नक्कीच. धमाका दिसेल तिथं.
अं, नक्कीच बघूया मित्रांनो. खूप चांगला आज दादा तुमचा गुलाल झाला, अभिनंदन. बाबांना पण अभिनंदन, तुम्हाला गुलाल झाला त्याबद्दल. आणि तुमचा पैरा नेहमी असाच गुलालच राहो हीच आपल्या चॅनलकडून शुभेच्छा असते.
धन्यवाद, धन्यवाद.